नांदेड बंद दरम्यान मराठा आंदोलक आणि पोलिसात बाचाबाची झाली. दुकाने बंद करण्याचे आवाहन करताना पोलिसांनी लाठीचार्ज केल्याने चार ते पाच जण जखमी झाले. जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनात आज नांदेड बंद पुकारण्यात आलाय. नांदेड शहरातील शिवाजी पुतळा येथे सकल मराठा बांधव जमा झाले. दुकाने बंद करण्याचे आवाहन करत असताना राज कॉर्नर येथे मराठा आंदोलकांना अडवण्यात आले. या ठिकाणी पोलीस निरीक्षक सेंडगे यांनी आंदोलकामध्ये बाचाबाची झाली. दुसरीकडे मोर चौक येथे दुकाने बंद करण्याचे आवाहन करणाऱ्या आंदोलकावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये चार ते पाच मराठा आंदोलक जखमी झाले. पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. मराठा आंदोलकावर लाठीचार्ज केल्याचे कळाल्यानंतर मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडकले. मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटमध्ये आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केले. लाठीचार्जमुळे नांदेडमध्ये वातावरण तणावपूर्वक झाले होते.
तुम्ही कुठून येत होते आणि पोलिसांनी तुम्हाला कुठं अडवलं आणि काय मारहाण केली?
आम्ही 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 मोर चौकातून छत्रपती चौकाकडे जात असताना, आम्ही रोडवर उभे असताना आम्हाला पोलीस साहेबांनी, पी एस आय साहेबांनी येऊन आमच्यावर लाठीचार्ज केला. आम्ही कोण्याही दुकानाला फक्त बोलू लागलो बंद करा, आम्ही कोण्याही दुकानावर दगडफेक केलेली नाही आणि आम्ही तिथं आमच्या गाड्या येऊन खाली उतरलो नव्हतो. आम्ही गाड्यावर उभे असता आमच्या दोघा चौघावर लाठीचार्ज साहेबांनी डायरेक्ट येऊन केलेला आहे. आमच्या पाठीवर माळ आहेत, मांडीवर मार आहेत आणि साहेबाला म्हणलो आम्ही चाब्या घेऊ नका, आमच्या गाडीच्या चाब्याही काढून घेतलेल्या आहेत साहेबांनी. उद्रेक करू नये, कारण आम्ही शांततेत पार पाडत असताना कर्मचाऱ्यांनी आम्हाला येऊन लाठीचार्ज केलेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी एक मराठा सेवक आहे. काल एस पी साहेबांना मीटिंग लावून आम्हाला सर्वांना आवाहन करून सांगितलं होतं की तुमचा बंद शांततेत होऊ द्या. एकीकडे साहेबांना शांततेत बंद ठेवायचा आणि इकडे पोलीस प्रशासनाला लाठीचार्ज करायचा, ह्या गोष्टीचा सर्वप्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नरपासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते, तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठानं बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे हा मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला, त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोरायला मारायला लाठी चार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली का?
जवळपास तिथं सहा ते सात पोरांना चार कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, वळ उमटलेले तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या दहा ते बारा मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्यात.
बरं, काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. एस पी साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेत आव्हान आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आव्हान शांततेत आहे. दादागिरीनं खालीमध्ये गाडीतून खाली उतरून डायरेक्ट न विचारपूस करता पोरांना मारहाण केलेली आहे. पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध. एकीकडे सांगतात सहकार्य करता आणि एकीकडे साहेब मारहाण करतात. दुटप्पी भूमिका आम्हाला ही मान्य नाही. सांगितलं होतं शांततेत करा. पूर्ण पोलीस प्रशासन आणि तिथला sir.
Chaturthi pure veg restaurant अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart Canal Road, Nanded.